नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारं आवळ्याचं चटपटीत असं तिखट लोणचं. ज्यांना शुगर आहे ते सुद्धा हे लोणचं खाऊ शकतात. एकदम सोपी रेसिपी आहे. लोणचं वर्षभर कसं टिकवायचं याच्या बऱ्याच टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत. पाव किलोमध्ये जवळजवळ 7 ते 8 मीडियम साईजचे असे आवळे येतात. फ्रेश आवळे घ्यायचे आहेत आणि कमी डाग असलेले आवळे घ्यायचे आहेत. आवळ्यांवरती डाग असतात पण थोडे कमी डाग असलेले आवळे घ्यायचे आहेत, म्हणजे लोणचं छान टिकतं. आवळे स्वच्छ धुवून घेतलेत, त्यानंतर पूर्णपणे पुसून घ्यायचे. आता याच्या फोडी करून घेऊयात. हे बघा, अशा आवळ्याच्या पाकळ्या कापून घेऊ शकता. मी थोड्याशा बारीक करून घेणार आहे. पुढचा आणि मागचं टोक काढून घ्यायचं, जो काळा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि आवळा कट करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे आवळा थोडासा कडक असतो, त्यामुळे कट व्हायला थोडासा वेळ लागतो. हे बघा, मी अशा फोडी करून घेते. थोड्याशा पातळच फोडी करायच्या आहेत, म्हणजे लोणचं लवकर मुरतं. हे बघा, या पद्धतीने आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. पुढचा आणि मागचा काळा भाग काढून घ्यायचा आहे. थोडेसे काळे डाग असतील ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत, म्हणजे लोणचं छान टिकतं. आवळ्याच्या बिया बाजूला काढून टाकायच्या आहेत आणि सगळे आवळे याच प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी आवळ्याच्या फोडी कट करून घेतलेल्या आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घेते. आता लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. तर कढई गरम करायची, त्याच्यामध्ये 2 चमचे पिवळी मोहरी घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा मेथीदाणे घालायचे आहेत. 1 चमचा आपली जी नेहमीची मोहरी असते ती घातलेली आहे. 1 चमचा बडीसोप घालायची आहे आणि 1-2 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला मसालेही छान भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, लो टू मीडियम फ्लेमवरती मी हे सगळे भाजून घेतलेले आहेत. छान भाजलेत. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता लोणच्यामध्ये जे मीठ घालणार आहोत ते सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. मी इथे 1.5 ते 2 चमचे मीठ छानपैकी भाजून घेतलं एखाद्या मिनिटासाठी. कढईतच ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. आता जे भाजलेले मसाले आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे घालून घेतलेले आहेत. थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, पल्स मोडवरती वाटायचं आहे, जास्त बारीक पावडर करायची नाही याची. बघा, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. आता जे आपण आवळे कापून घेतले त्याच्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये 10 ते 12 इथे लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. हे बघा, लसूण सोलून घ्यायचं आहे आणि छान पुसून घ्यायचं आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. कापल्या नाही आहेत लसणाच्या पाकळ्या, अशाच घालून घेतलेल्या आहेत. नाही घातल्या तरीही चालतील. मसाला घालून घेतला आहे जो वाटला आहे तो. मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला मसाले छान कोट करून घ्यायचं आवळ्याच्या फोडीला.
हे बघा, मसाले छान कोट झालेले आहे त्याला. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 1 तास हे असंच सेट होऊ द्यायचं आहे. आता लोणच्यात घालण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. मी इथे अर्धा कप रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे. आपल्याला हवं असेल तर मोहरीचं तेल पण घेऊ शकता. अर्धा कप घ्यायचे, तेल छान गरम करून घ्यायचे. गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे मोहरीची डाळ घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे तेलावरती. हे बघा, हे छान परतलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हे तेल पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता या गॅसवरनं बाजूला काढून ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. हे बघा, 1 तास झाला आहे. 1 तासानंतर हे बघा, मसाले छानपैकी कोट झालेले आहेत आवळ्याच्या फोडीला, छान पाणी सुटलेलं आहे याला. आता जे आपण तेल गरम करून घेतलं होतं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, ते आता याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तेल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला तेल कमी झालेलं वाटत असेल तर अजून थोडंसं तेल गरम करायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, मग लोणच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. कारण तेल आणि मिठामुळेच लोणचं छान टिकतं, त्यामुळे तेल थोडंसं जास्त लागतं लोणच्यासाठी. आता हे असंच रात्रभर झाकून ठेवायचं आहे. एक कॉटनचा कपडा याच्यावरती घालायचा आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे बघा, लोणच्याला छान तेल सुटलेलं आहे. सगळे मसाले याच्यामध्ये छान कोट झालेले आहेत. हे बघा, थोडासा खार चाखून बघायचं आहे. तिखट मिठाचं प्रमाण कमी असेल तर थोडंसं वाढवू शकता आपण याच्यामध्ये. आता काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं घालून स्टोअर करायचं आहे. काचेची बरणी स्वच्छ धुवायची आणि पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. लोणचं आता काचेच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. 8 दिवस ही बरणी अशीच बाहेर ठेवायची आहे. लोणचं छान मुरू द्यायचं आहे. 8 दिवस तरी लागतात हे लोणचं तयार व्हायला. 8 दिवसानंतर मग लोणचं खाण्यासाठी घ्यायचं आहे. तर नक्की ह्या पद्धतीने आवळ्याचं लोणचं तयार करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.